सह्याद्रीच्या कुशीत खळखळत्या धबधब्याच्या सानिध्यात घनदाट जंगलांनी वेढलेल्या शांत आणि निसर्गरम्य परिसरात वसलेल्या तांबडी सुर्ला या गावात एक अतिशय प्राचीन आणि देखणं भगवान महादेवाचं मंदिर आहे. निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म यांचा संगम असलेलं हे मंदिर आपल्याला आपल्या मुळांशी जोडते आणि प्राचीन काळातील कलात्मकतेची साक्ष देते.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे निसर्गाने भरभरून दिलेल्या गोव्यातील एका छोट्या अशा गावात, ज्याचं नाव आहे तांबडी सुर्ला. आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेलं महादेवाचं प्राचीन मंदिर.
तांबडी सुर्ला येथे गोव्यातील बहुतेक एकमेव असं कदंब वास्तुशैलीचं मंदिर आहे, जे आजही मूळ स्वरूपात उभं आहे. दगडावर केलेली नाजूक कोरीव काम, मंदिराच्या सभोवताली भेटणारी शांतता आणि निसर्गाच्या कुशीतली तेजता हे सर्व मिळून याला एक अनोखं मंत्रमुग्ध करणारं रूप देतं. हे मंदिर 12व्या शतकात कदंब राजवंशाने बांधले आहे असे मानले जाते, म्हणजे सुमारे 800 वर्षापूर्वी बांधले गेले आहे. त्या काळी गोवा कदंब राजाच्या अधिपत्याखाली होता. हे मंदिर गोव्यातील सर्वात जुने आणि आजही टिकून असलेले एकमेव पुरातन वास्तू मानली जाते. मंदिराची रचना कदंब युगातील हेमाडपंथी शैलीत आहे, जी काळ्या बेसॉल्ट दगडात कोरलेली आहे. मंदिरात सूक्ष्म आणि आकर्षक कोरीव काम केलेले आहे, जे अतिशय देखणं वाटतं.
मित्रांनो, तुम्ही जर इतिहास प्रेमी असाल, निसर्ग प्रेमी असाल किंवा आध्यात्मिक शांततेचा शोध घेत असाल तर तांबडी सुर्ला हे ठिकाण एकदा तरी जरूर भेट द्या.
गोवा हे राज्य एका वेळी समृद्ध अशा मंदिराने संपन्न होते. मात्र गोव्यात पोर्तुगीज आणि मुस्लिम आक्रमकाने आपले वर्चस्व संपादन करण्यासाठी प्रथम मंदिरावरच हल्ला केला. अनेक प्राचीन मंदिरे तोडण्यात आली, पण या आक्रमकापासून काही मंदिरे सुरक्षित राहिली. त्यातलं हे एक Tamdi surla Mahadev मंदिर. अतिप्राचीन असलेल्या या मंदिराची बांधणी आताही मजबूत आहे. शिवाय मंदिरावरील कलाकुसर ही अनोखी आहे. या पुरातन मंदिराच्या भोवतीचा निसर्गही तेवढाच सुंदर आहे. हा संपूर्ण परिसर शांत अशा निसर्गाने सजलेला आहे. सह्याद्रीचे उंच उंच डोंगर, हिरवीगार झाडं, धुक्याने सभोवती ओढलेली चादर, निसर्गाशी एकरूप होऊन वाहणारे झरे आणि बाजूलाच वाहणारी नदी हे सर्व मनाला भारावून टाकतात. या निसर्गरम्य परिसरात तुम्हाला जाणवेल की तुम्ही किती लहान आहात आणि निसर्ग किती भव्य आहे.
मंदिराची शिल्पकला व बांधकामाचे सूक्ष्म अवलोकन केले तर असे वाटते की तत्कालीन शिल्पशास्त्र उच्च स्तराचे होते. सिमेंट व चुना याचा कुठेही वापर न केला तरीही आजही उभ्या असलेल्या या मंदिराचा वास्तुविशारद कोण असावा? कारण यामध्ये वास्तुशास्त्राची सारी वैशिष्ट्ये सामावलेली आहे. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पूर्वेकडे तोंड करून आहे, ज्यामुळे सूर्यप्रकाशाचा पहिला किरण या मंदिरावर पडतो. सदर मंदिर आज आपल्या पूर्वजांचा अनमोल सांस्कृतिक वारसा मोठ्या डौलाने मिरवताना दिसून येतो. हिंदूबद्दल राज्य असलेल्या गोव्यात मंदिराची एक मोठी साखळीच होती. मात्र ही सर्व मंदिरे पोर्तुगीज आणि त्या पाठोपाठ मुस्लिम राजाने तोडून टाकली. मात्र यातून तांबडी सुर्ला महादेव मंदिर आश्चर्यकारकरित्या वाचले आहे. या भागातील भाविक हा सर्व महादेवाचा चमत्कार असल्याचे सांगतात.
तांबडी सुर्ला मंदिराजवळून एक सुर्ला नदी वाहते आणि ही गोव्याची एक लहान पण महत्वाची उपनदी आहे आणि ती थेट जाऊन मांडवी नदीला मिळते आणि या नदीचे उगमस्थान सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून होते.
या मंदिराच्या सभोवतालचा परिसर वाहत्या नदीच्या सानिध्यात आणि आसपासच्या निसर्गरम्य धबधब्याने जणू स्वर्गासारखा भासतो. इथे नदीच्या प्रवाहात कानी पडते मधुर स्वर, धबधब्यांच्या साक्षीने खुलते इकडचे सौंदर्य. मंदिराजवळ निसर्गाचं हे मंगल स्वरूप मन हरवून जातं. तांबडी सुर्ल्याच्या या रम्य वनात तुम्हाला मंदिरकडे जाताना एक साखव लागतो, ज्याच्यावरून प्रवास हा तुमच्या मनात एक वेगळीच आठवण ठेवून जाणारा, गोव्याच्या गावातील एक सुंदर दृश्य दाखवून जाणारा. तांबडी सुर्ला मंदिर हे गोव्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैभवाचं प्रतीक आहे. निसर्ग, इतिहास, अध्यात्म यांचा संगम असलेलं हे मंदिर आपल्याला आपल्या मुळांशी जोडते आणि प्राचीन काळातील कलात्मकतेची साक्ष देते. गोव्यातील भ्रमंती धार्मिकतेसोबतच एक अनोखा इतिहास उलगडणारी ठरते, ज्यामध्ये तांबडी सुर्ला मंदिराचे स्थान अढळ आहे. शतकं उलटली, राजवटी बदलल्या, पण तांबडी सुर्ला मंदिर आजही भक्कम उभं आहे, श्रद्धा आणि स्थापत्यकलेचं अमर प्रतीक म्हणून. दाट जंगलात वसलेलं हे मंदिर सांगतं, जे खरं आहे ते वेळेच्या वादळातही तग धरतं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत.